नमस्कार मित्रांनो, दीड दोन तास झालं झटत होतो, बघूयात आता. तांत्रिक काहीतरी अडीअडचणी येत आहेत. रेझोल्युशन चालू आहे, एकाहत्तर टक्के रेझोल्युशनवरती डाव्या हाताच्या कोपऱ्यात दिसतंय. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस संध्याकाळचे सात वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत. वैराग डबल ट्रम्पेट इंटरचेंज बाबतीत आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तरी यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपला व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्य यूट्यूब किंवा गुगलवरती जरी सर्च केला तरी आपला चॅनल लगेच समोर दिसतो. वैराग डबल ट्रम्पेट इंटरचेंज ला संदर्भासाठी तुम्ही वेगवेगळे चौफुले पाहू शकता, पण कारंजा लाडचा जो लगतचा चौफुला आहे तो देखील संदर्भासाठी वापरू शकता. फक्त दिशा थोड्याशा रोटेट कराव्या लागतील, जसं डिझाईनच्या हिशोबाने, जसं की मार्गिकेची जी अलाइनमेंट आहे त्या हिशोबाने. विशेष टीप एकच आहे की नगर रचनेचा जो रस्ता आहे तळ्याकडे जाणारा, नदीच्या चौफुल्याकडची बाजू समजा, तर तो रस्ता इकडं मेजर साब हॉटेलकडून ज्यावेळेस आपण गौडगाव रोडने धाराशिवकडे जातो तर उजव्या हाताला वळताना उजव्या हाताला न वळता सरळ जाणारा रस्ता. तर विशेष करून नगर रचना रस्ता जो आहे तर त्याचा पाठपुरावा मात्र शंभर टक्के करावा लागेल.
तर कशासाठी करायचं, तर तिथं व्हेकल अंडरपास म्हणजे एक्झॅक्टली इंटरचेंज ज्यावेळेस बनल तर खालून जाण्यासाठी तिथं जागा असायला हवी तळ्याकडं, जेणेकरून जमिनींचं व्यावसायिक महत्त्व देखील राखलं जाईल. तसेच इथं गुगलवरती जवळगाव रस्ता दिसतोय, तर जवळगाव रस्त्याचं सुद्धा व्हेकल अंडरपास म्हणजे तिथं त्या डक्ट टाकण्यात आल्यात का याचा देखील पाठपुरावा करावा. लगत नदी आहे तर तिथं पूल होईलच, त्याबद्दल काही शंका नाही. के एम झेड फाईलला काहीतरी तांत्रिक अडचण येत आहे. आपण गुगल मॅप्सवरती Vairag V A R A G S A S U R E असं तुम्ही गुगलला टाईप केलं की समोर येणार Vairag Sasure, D O U B L E T R U M P E T I N T E R C H A N G असं टाईप केलं की तुम्हाला शक्यतो वैराग ट्रम्पेट दिसेलच. आता असं हे ईशान्येला तळं, आग्नेयकडून वायव्येकडे जाणारा मार्गिकेचा मार्ग, नैऋत्येला राजासाहेबकडे जाणारा रस्ता, पूर्वेला वैराग गौडगाव मार्गे धाराशिव, पश्चिमेला वैराग नगर परिषद हद्दीकडे जाणारा रस्ता. हा झाला पूर्वेचा वैराग गडगाव गौडगाव म्हणजेच धाराशिव उस्मानाबाद रस्ता. इथं जिथं कुठं दुतर्फा गट आलेले आहेत हे डिझाईन आहे. तर इथं व्ही यू पीबद्दल आग्रही राहा. ह्या भागात अलीकड पलीकड गट नंबर आहेत, तर त्या हिशोबाने हा जो जवळगाव रस्ता आहे ह्या रस्त्याला व्ही यू पीबद्दल आग्रही राहणं आलंच. म्हणजे V U P vehicle underpass. आता हा जो गौडगाव रस्ता आहे आणि हा गुगलवरती जवळगाव रस्ता म्हणून दाखवत आहेत. तर जिथं जिथं ही रेखीव डिझाईन आहे तर ते चौफुल्याचं बाधित क्षेत्र आहे, तर त्याच्या खाली विद्यमान मार्गिका सुरक्षित ठेवणं तुमचं कर्तव्य आहे. इथं ह्या भागातून तळ्याकडं लगतून अलीकडून जाणारा एक रस्ता आहे. त्या रस्त्याच्या हा जो रस्ता सांगतोय मी, तर इथं जिथं ओ मार्गिका ओलांडल तळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याची, तर त्यावेळेस इथं देखील व्हेकल अंडरपासबद्दल आग्रही राहा. बाकी नगर रचनेचा नकाशा आहे. आता इथली काय परिस्थिती आहे कुठली, की हा समोर दिसणारा डाव्या बाजूचा नदीच्या पश्चिमेकडचा गावठाणचा भाग आणि हा इकडं उजव्या हाताला पूर्वेकडचा प्रस्तावित नगर रचनेमध्ये आलेला भाग किती आलाय काय आलाय ते नकाशाप्रमाणे प्रत्यक्ष तुम्ही पाहून घ्यावं. सांगतो एवढ्यासाठी की त्याचा पाठपुरावा तुम्ही करणं गरजेचं आहे. आता ट्रॅफिक काय येणारी जाणारी, मग ती इकडं चेन्नईकडून सुरतकडे जाणारी असो किंवा सुरतकडून चेन्नईकडे जाणारी असो, मग ज्यावेळेस ती इथं सगळी ट्रॅफिक गिरट्या घेऊन इथं उतरेल ह्या वळणाच्या पूर्वेला, हा इथून गावात जाणारा रस्ता पश्चिमेचा, हा पूर्वेचा तळ्याकडे जाणार सॉरी उत्तरेकडं तळ्याकडे जाणारा रस्ता. इथं व्ही व्ही पीबद्दल आग्रही राहा. हा पूर्वेकडे जाणारा आणि इथून चढउतार वेडीवाकडं गिरट्या घेऊन चढणारी उतरणारी ट्रॅफिक आणि हा दक्षिणेकडे राजासाब हॉटेल मेजरसाब हॉटेलकडे जाऊन सोलापूर बार्शी रस्त्याला मिळणारा रस्ता. प्रामुख्याने सांगायचा भाग असा की हे फार काय शब्द वापरू आता, चमत्कारिक वापरू शकतो किंवा विस्मयकारक आहे की इथं जे कोणी चढणार उतरणार आहेत तर त्यांना सगळ्यांना चढायचं उतरायचं फक्त ह्या चिमणीच्या चोचीला. जर का आपण पाहिलं तर फक्त ह्या ठिकाणी हे चिमणीचे पाय समजा, सांकेतिक भाषेत बोलतोय, हे डोकं, ह्या वैरागकडे तोंड करून बसलेली चिमणी, हे तिचं शेपूट आणि हा तिचा पाठमोरा भाग आणि हे पोट. एक सांकेतिक सांगितलंय तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळेस इथून ट्रॅफिक उतरेल तर ते सुरक्षा भिंती कुठपर्यंत असतील आणि त्याला साईड पट्टी कुठपर्यंत लावली जाईल हे इथल्या जागा मालकांनी स्वतः खात्री करून घ्यायची आहे. आणि भविष्यामध्ये जे काही इथं व्यावसायिक संकुलं उभी राहतील, मग कुठं समजा हा उत्तरेकडचा तळ्याचा रोड असेल, हा विद्यमान मेजर साहेब हॉटेलकडे जाणारा रोड असेल किंवा हा गावात जाणारा पश्चिमेकडचा रस्ता असेल किंवा इकडं इंटरचेंजकडं जाणारा हा पूर्वेकडचा, तर जे काही नगर रचनेचे नियम आहेत त्यापेक्षा जास्त जागा एक प्रोव्हिजनसाठी आपल्याला सोडावी लागेल. कारण का त्यांची संरक्षक भिंत जर असली तर आपल्याला स्वतःचा आपल्या मालमत्तेपर्यंत यायला व्यावसायिक जर वापर करायचा असेल तर चाळीस फुटी रस्ता आणि रहिवासी जर करायचा असेल तर तीस फुटी रस्ता. तर सर्व जागा मालक ह्या चे जे हे फ्रंट आहेत, आता समजा हा उत्तर दक्षिण रस्ता आहे तर ह्याचा पूर्व आणि पश्चिम फ्रंट म्हणजे ह्या लोकांचा पश्चिम फ्रंट, ह्या लोकांचा पूर्व फ्रंट, ह्या रस्त्याच्या ह्या बाजूच्या लोकांचा पश्चिम फ्रंट, ह्या लोकांचा पूर्व फ्रंट. आता ह्या पूर्व पश्चिम रस्त्यामध्ये ह्या लोकांचा उत्तर फ्रंट, आणि ह्या लोकांचा दक्षिणेचा फ्रंट. प्रत्येकाने आपापल्या सोयीने बघून घ्यावं. जागेची लांबी रुंदी सगळ्यासाठी काय ते कंपल्सरी नाही आहे, पण भविष्यात ज्यांचे प्लॉट मोठे असतील त्यांनी आत्ता अवास्तव वाटेल ते, पण जागा काय वाया जात नाही. ज्यांना बांधकाम क्षेत्राचा अनुभव, आज जरी ती तुम्हाला इथं समोरच्या बाजूला जे काय फ्रंट आहेत समजा हे चार, आता तुम्ही म्हणताल की बाबा वैराग ट्रम्पेट सांगायला सांगितलं होतं, तर वैराग ट्रम्पेटमध्ये जी काय जमीन जाणार आहे किंवा ही वेडी वाकडी गोल गोल वेडे घेऊन जे काय होणार आहे, तर शेवटी काय आहे की काय जरी असलं तरी भगुल्यातून बाहेर वाचायचं असेल त्यावेळेस, थर्मासमधून बाहेर वाचायचं असेल त्यावेळेस, काही जरी आपण म्हणतो की ज्यावेळेस आपल्याला ते वाढून घ्यायचं आहे तर हे सगळं आहे, ही आहे ट्राफिक, आणि ती वाढून घ्यायची म्हणजे ही एकमेव त्याला वाट असावी. बाकी मग राहिली गोष्ट, आपण सगळे सुज्ञ आहात, ज्यांचे फ्रंट मोठे आहेत आणि डेप्थ कमी आहे तर त्यांनी अपरिहार्यता पाहावी, तरी देखील चांगल्या वास्तुरचनाकाराला भाग दाखवून घ्यावा आपला. महत्त्वाचं हे नाही आहे, आज नाही नाही म्हणलं तरी पन्नास साठ हजार जरी वाहनं म्हटले, भविष्यात अजून तेवढीच होणारी वाढ, आणि त्याला जर काय भागलं आपण सगळ्या चौफुल्यांनी तरी हजार दोन हजार वाहनं रोजची चढणारी उतरणारी कुठंच गेलेली नाहीत. आता कोणीतरी कमेंट केलेली की वैराग इंटरचेंजबद्दल माहिती सांगा. आता बहुतेक महत्त्वाची अपडेट तर देऊन झालेली असावी माझ्याकडून. लोक म्हणतील की बाबा असं कसं काय म्हणताय की इकडूनच उतरणार, तर मुख्य जी इकडं येणारी आहे ती इकडं उतरणार आहे आणि बाकीची राहिलेली इथं गोल गिरट्या घेऊन ह्या बाजूला सुद्धा उतरणार आहे.
पण एक आपण काय म्हणतो की प्रामुख्याने आपण पश्चिम बाजू जास्त आटासाने विचार करतोय, कारण का ती नगर रचनेबरोबर आहे. आता इकडचे गट त्या मानाने शेतीचेच गट आहेत, जे त्या बाजूला सांगितलं तेच नियम इकडं देखील लागू होतात. ह्या जमिनीसुद्धा असं नाही आहे की ट्रॅफिक फक्त शंभर टक्के इकडंच उतरणार आहे. वेगवेगळ्या पर्यायाने गोलगिरट्या घालून ह्या बाजूला सुद्धा उतरणार आहे. तर त्या हिशोबाने फ्रंट मार्जिन, साईड मार्जिन लक्षात घ्यावेत. इकडं देखील संरक्षक भिंत असेल. त्यानंतर तो महिरप कुठपर्यंत येतोय आणि जर का बाजूच्या जागा वापरात आणायच्या असतील तर सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करून तीस फूट रहिवासी जागेसाठी आणि चाळीस फूट व्यावसायिक जागेसाठी रस्ता असणं गरजेचं समजून त्या हिशोबाने प्रयत्न करावेत. वैराग इंटरचेंज प्रामुख्याने उतरणारी वाहतूक पश्चिमेला आणि दुई.